Ramakrishna Hari. Tatyabhau Ravade YouTube चॅनलच्या या माध्यमातून सर्व शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि हे पहा, आज मी एक ब्लॉग बनवला आहे. आज 15 दिवस झाले, वाघांचं प्रमाण खूप असं आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे का आपण दिवसभर शेतामध्ये असताय आणि दिवसभर शेतामध्ये असल्यानंतर आपण दिवस मावळायच्या आत आपापल्या घरी यायचं आहे. कारण वाघाचं प्रमाण एवढं सुटलं आहे का दिवसासुद्धा भीती वाटते रानामध्ये जायला. तर सर्व शेतकरी बांधवांना एक नम्रतेची विनंती आहे का आपण आपल्या कुटुंबाची आणि आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. ताबडतोब आपण दिवस मावळल्यानंतर घरी यायचं आहे, कारण वाघाचं प्रमाण खूप असं वाढलेलं आहे. आज 15 दिवस झाला आहे, वाघ ह्या पट्ट्यामध्ये भरपूर आहे आणि शेतकऱ्यांना दिवसासुद्धा वाघ दिसतात, पण आपण कोणीही दिवस मावळल्यानंतर घरी रानामध्ये थांबायचं नाही. आपापले कामं उरकून लवकर सर्वांनी आपापल्या घरी यायचं आहे. सावध राहायचं आहे. Thank you.